नमस्कार मित्रांनो, मी सुमित भोसले आणि तुम्ही पाहत आहात आपलंच म्हणजे Kalifornia thirty Farms YouTube channel. तर जर तुम्ही आमचं फेसबुक पेज फॉलो करत असाल की ज्याचं ज्याची लिंक मी आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तर तुम्हाला हे आत्तापर्यंत कळलं असेलच की आपल्याकडे म्हणजे Kalifornia thirty Farms एक कृत्रिम गर्भरेतन केंद्र सुरू झालेलं आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातलं सर्वात पहिलं कृत्रिम गर्भरेतन केंद्र आपल्याकडे सुरू झालेलं आहे. त्याचबरोबर एक शेळीपालन प्रशिक्षण केंद्रसुद्धा सुरू झालेलं आहे की ज्याच्यामध्ये आम्हाला भगीरथ प्रतिष्ठान नावाची जी आमच्या आमच्या जिल्ह्यातली एक नावाजलेली, फॉर that matter अख्ख्या महाराष्ट्रातली एक नावाजलेली सामाजिक संस्था आहे, ते मदत करतायत. त्याचबरोबर आमची जिल्हा बँक जी आहे म्हणजे सिंधुदुर्ग जिल्हा बँक जी आहे ते सुद्धा आम्हाला त्याच्यामध्ये मदत करतायत. आणि त्याचबरोबर सर्वात मोठी आर्थिक मदत जी होते आम्हाला त्या सगळ्या प्रोजेक्टमध्ये, ह्या दोन्ही प्रोजेक्ट्समध्ये, ते प्रिसिजन कॅम्पसॉफ्ट नावाची एक कंपनी आहे सोलापूरमधली, तर त्यांच्याकडून. तर असं हे चार जणांचं एक संयुक्त विद्यमाने आमचा एक दोन प्रोजेक्ट म्हणजे कृत्रिम गर्भरेतन केंद्र आणि शेळीपालन प्रशिक्षण केंद्र असा हा प्रोजेक्ट आमचा सुरू आहे. तर त्याच्याबद्दलचे जे काही व्हिडिओज आहेत तर ते तुम्हाला ओघाने येतीलच, ते तुम्ही बघालच. पण त्याच अनुषंगाने म्हणजे कृत्रिम गर्भरेतन करण्याच्या अनुषंगाने आम्ही आमच्या बागेतल्या किंवा आमच्या प्रकल्पातल्या काही शेळ्यांना एकत्रितपणे माजावरती आणायचं ठरवलं किंवा त्याचा प्रयोग करायचं ठरवलं आहे. तर आजचा जो व्हिडिओ आपला आहे तो त्याचबद्दल आहे. तर सर्वात पहिला प्रश्न तुमच्या सगळ्यांच्या मनात असा आला असेल की बाबा कशासाठी, म्हणजे ह्या एकत्रित माजावरती आणायची गरज काय आहे शेळ्यांना. तर आता आम्ही हा जो प्रयोग करतोय त्याचं प्रयोजन असं आहे की आम्ही जेव्हा कृत्रिम गर्भरेतन करतो आमच्या शेळ्यांसाठी किंवा हा जो आमचा कृत्रिम गर्भरेतन केंद्राचा प्रयोग सुरू आहे, तर त्याच्यामध्ये एकत्रितपणे एकाच दिवशी जर आम्हाला एक जास्तीत जास्त दहा बारा अशा शेळ्या एकत्र कृत्रिम गर्भरेतन करता आल्या तर ते आम्हाला सोयीचं राहत आहे. आणि त्याकरता म्हणून आम्ही बेसिकली हे जे एकत्रित शेळ्यांना शेळ्यांना एकत्रित माजावरती आणण्याचा प्रयोग करतोय तो करतोय. पण ते बाजूला ठेवलं आणि जर आपण एक इंडिव्हिज्युअल फार्मर म्हणून बघितलं तर शेळ्यांना एकत्रित माजावरती का आणायचं आहे, तर आपल्याला जेणेकरून एकत्र शेळ्यांच्या पिल्लांचं पीक घेता येईल. तुम्ही बरोबर ऐकलं, मी पीक घेता येईल असं म्हणलं, कारण आपण जेव्हा शेळीपालन करतो तो एक प्रकारे शेतीचा किंवा शेळ्यांचं शेळ्यांची शेतीच करतो आणि मग त्याच्यामध्ये ज्या वेळेला आपल्याला पिल्लं एकत्रितपणे मिळतात तर त्यांचं नियोजन आपल्याला खूप चांगल्या पद्धतीने करता येतं. जर टप्प्याटप्प्याने एका महिन्यात पाच, मग नंतर अजून एक चार, असं जर किंवा त्याच्या पुढे अजून जाऊन चार, अशी जर टप्प्याटप्प्याने पिल्लं आली तर सर्वात मेन प्रॉब्लेम होतो तो म्हणजे लसीकरणाचा, त्याच्यानंतर त्या पिल्लांच्या चाऱ्याच्या नियोजनाचा, त्यांच्या न्यूट्रिशनच्या नियोजनाचा, हे सगळे मुद्दे असतातच. सो त्यामुळे जर आपल्याला आपल्या प्रकल्पातल्या सगळ्याच्या सगळ्या शेळ्या जर आपण करू शकलो तर आनंदच आहे. पण ॲटलिस्ट तसं नाही तर ॲटलिस्ट सेट्समध्ये, म्हणजे ज्यावेळेला आपल्याला माहिती आहे की आपल्याला मागणी राहणार आहे बोकडांची किंवा पिल्लांची, तर त्याचं रिव्हर्स कॅल्क्युलेशन करून जर आपण आपल्याकडच्या काही शेळ्या दहा किंवा वीसच्या सेट सेट्समध्ये एकत्रितपणे माजावरती आणल्या आणि त्यांना एकत्रितपणे भरून घेतलं जर आपल्याकडे तेवढे बोकड असतील तर नक्कीच, पण आपण जेव्हा आता कृत्रिम गर्भरेतना रेतनाबद्दल बोलणारच आहोत तर समजा दहा पंधरा शेळ्या जरी एकत्र माझावरती असल्या तरी एका दिवसात आपल्याला त्या शेळ्या भरता येणार आहेत. तर अशा पद्धतीने जर एकत्रितपणे आपण शेळ्या माझावरती आणल्या आणि पुढे जाऊन त्यांची एकत्रित पिल्लं झाली तर नियोजनासाठी म्हणजे शेळीपालकांना नियोजन करायला खूप सोपं जाईल. ह्या अनुषंगाने आपण एकत्रित शेळ्यांना माझावरती आणायचा एक प्रयोग करू शकतो. दुसरं म्हणजे आता एकत्रित माझावरती आणतोय ते आपण त्यांना कृत्रिमरित्याच माझावरती आणणार आहोत. म्हणजे जी मेथड आहे ती आपण त्याच्याबद्दल बोलूच पुढे जाऊन, पण त्या मेथडचा जो वापर आहे तो अशा काही शेळ्यांना पण आपल्याला करता येतोय की ज्याच्यामध्ये आपल्याला त्या शेळ्या दिसतात आपल्या प्रकल्पात आहेत पण एक दोन वर्ष झाली त्या माझावरती आल्या नाही आहेत, किंवा काही शेळ्या ज्या आपल्याला माहिती आहेत की व्याल्यानंतर परत माझावरती यायला खूप वेळ घेतात, तर अशा सगळ्या शेळ्यांवरती सुद्धा हे कृत्रिमरित्या त्यांना माझावरती आणण्याचा जो आपण प्रयोग करतोय, एकत्रितपणे जर करतोच आहे पण त्यांना मुळातच कृत्रिमरित्या माझावरती आपण आणतोय एकत्रितपणे, तर तो प्रयोग आपण अशा शेळ्यांवरती सुद्धा नक्की करू शकतो, जेणेकरून त्या शेळ्या आपल्याकडे रिकाम्या उभ्या राहता कामा नये. म्हणजे आपल्या प्रकल्पामध्ये ज्या शेळ्या आहेत त्या एकतर पिल्लं त्यांच्या खाली असायला हवीत किंवा त्या गाभण असायला हव्यात, तरच आपलं जे इकॉनॉमिक्स आहे किंवा जे गणित आहे ते चांगल्या पद्धतीने चालू शकतं. सो त्यामुळे जर काही शेळ्या खूप जास्त वेळ रिकाम्या राहत असतील तर त्या शेळ्यांना जास्त वेळ रिकामं न ठेवता त्यांना लवकर माझावरती आणून आपण त्यांना भरून घेऊ शकतो. तर अशा एका नियोजनासाठी सुद्धा आपण शेळ्यांना कृत्रिमरित्या माझावरती आणायचा प्रयत्न करू शकतो. तर आता आधी आपण समजून घेऊया की आपण जेव्हा म्हणतो की कृत्रिमरित्या शेळ्यांना माझावरती आणायचं म्हणजे आपण नक्की काय करायचं. तर ह्या सगळ्या प्रोसिजरमध्ये जी प्रोसिजर कसं करायचं ते आपण पुढे जाऊन बघूच, पण ह्या सगळ्या प्रोसिजरमध्ये सर्वात महत्त्वाची सामग्री किंवा सर्वात महत्त्वाचा कंपोनंट जो आहे तो म्हणजे हा स्पॉन्ज. हा स्पॉन्ज जो तुम्ही बघताय तो बेसिकली साधा स्पॉन्ज आहे की जो प्रोजेस्टेरॉनमध्ये डिप केलेला आहे. तो कुठे मिळतो किंवा कुठून मागवायचा ते मी पुढे जाऊन तुम्हाला सांगेनच, पण हा जो स्पॉन्ज आपण बघतोय मी म्हटलं तसं हा प्रोजेस्टेरॉनमध्ये डिप केलेला स्पॉन्ज आहे आणि तो आपल्याला शेळीच्या योनी मार्गात म्हणजे इंट्रावजायनल ट्रॅक ज्याला म्हणतात तर तिकडे आपल्याला सोडायचा आहे. एकदा का तो तिकडे सोडला की त्याच्यातलं जो प्रोजेस्टेरॉन आहे ते हळूहळू सिक्रेट होत असतं आणि शेळीचा माज इंड्यूस होण्या म्हणजे heat इंड्यूस व्हायला मदत होते. साधारणपणे आपण ज्या दिवशी मांस सोडू त्याच्यापासनं सोळाव्या दिवसापर्यंत आपल्याला तो स्पॉन्ज त्या शेळीच्या योनी मार्गात ठेवायचा आहे. त्याला एक दोरीसुद्धा दिसते, ही जी लांबच्या लांब दोरी आहे ती बाहेर लटकत राहणार आहे शेळीच्या योनी मार्गाच्या बाहेरनं, आणि मग ती आपण त्या त्या दोरीला धरून तो स्पॉन्ज आपण सोळाव्या दिवशी त्या योनी मार्गातनं खेचून बाहेर काढतो. आणि मग साधारणपणे आमचा अनुभव असा आहे की आम्ही ज्या काही शेळ्यांना ही ट्रीटमेंट केली किंवा ही प्रोसिजर केली त्या सगळ्याच्या सगळ्या शेळ्या व्यवस्थितपणे माझावरती आलेल्या. पण ऑन अन ॲव्हरेज आपण पकडू शकतो की ऐंशी ते नव्वद टक्के शेळ्या ह्या पद्धतीने माझ्यावरती नक्की येतात आणि व्यवस्थित त्यांचा डिस्चार्ज सुरू झालेला त्यावेळेला, आणि तो माज तसाच टिकून राहण्यासाठी आणि त्यांना एक दिवस सोडून तिसऱ्या दिवशी आपण जेव्हा कृत्रिम गर्भरेतन करतोय ते तिथपर्यंत तर टिकून राहण्यासाठी व्यवस्थितपणे त्यांना आपण काही इंजेक्शन देतो. म्हणजे सगळी एकत्र नाही द्यायची आहेत, एक दोन तीन इंजेक्शन आहेत. एक फॉलिगॉन नावाचं इंजेक्शन असतं किंवा एक लुटलाइज नावाचं इंजेक्शन आहे किंवा आम्ही जे वापरले ते कॉलिरॉन नावाचं एक इंजेक्शन होतं. तर ते इंजेक्शन आपण त्या शेळ्यांना त्या दिवशी द्यायचं आणि मग दुसऱ्या दिवशी म्हणजे पहिल्या दिवशी तुम्ही स्पॉन्ज टाकला, सोळाव्या दिवशी तो स्पॉन्ज त्याच्यातनं बाहेर काढला आणि त्याच दिवशी शेळीला इंजेक्शन दिलं आणि मग त्याच्या दुसऱ्या दिवशी आपण तिला बोकड दाखवू शकतो.
तिचा मास चेक करण्यासाठी. आणि जर तुम्ही एक किंवा दोन शेळ्यांवरती करत असाल आणि जर तुम्हाला कृत्रिम रेतन करायचं नसेल तर त्या बोकडामार्फतच त्या शेळ्यांना आपण भरून घेऊ शकतो. किंवा जसं आमच्या केसमध्ये आम्ही केलं की सोळाव्या दिवशी तो स्पॉन्ज काढला, त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी त्या शेळ्यांचा मास चेक केला, व्यवस्थितपणे सगळ्या शेळ्या चांगला क्लीन मास दाखवत होते आणि तो आपण स्पेक्युलम टाकून म्हणजे ज ज्या पद्धतीने आपण स्पॉन्ज टाकतो त्याच पद्धतीने स्पेक्युलम टाकून आपण तो मास कसा आहे, त्याचा जो डिस्चार्ज असतो माजाचा तो किती होतोय किती नाही होतोय, चांगला होतोय किंवा त्या शेळीच्या गर्भाशयात काही घाण होती का आधी, तर तीसुद्धा त्या ह्या सगळ्या प्रोसिजरने बाहेर पडून जाते. तर ते सगळं आपल्याला चेक करायला मिळतं साधारणपणे सतराव्या दिवशी. आणि मग अठराव्या दिवशी आपण शेळीला कृत्रिम गर्भरेतन करता येतं, तिचा माज व्यवस्थित टिकलेला असतो त्यावेळेला. तर अशा पद्धतीने ही सगळी प्रोसिजर होते. तर आता आपण पहिले हा प्रॅक्टिकल बघून घेऊया, तो स्पॉन्ज आतमध्ये कसा घातला जातो. तर ह्या सगळ्या आमच्या कृत्रिम गर्भरेतनाच्या प्रयोगामध्ये डॉक्टर दीपक अहिवळे फलटणमध्ये जे असतात, डॉक्टर दीपक अहिवळे त्यांची आम्हाला खूप मोलाची मदत मिळालेली आहे. त्यांच्याच मार्गदर्शनाखाली आम्ही हा सगळा प्रोजेक्ट राबवतोय. तर इथे तुम्ही बघू शकता की आता सर त्या शेळीला व्यवस्थितपणे तो स्पॉन्ज तिच्या इंट्राव्हजायनल ट्रॅक म्हणजे म्हणजे योनी मार्गामध्ये टाकायचं जे प्रात्यक्षिक आहे ते आम्हाला करून दाखवत आहेत. आणि अशा पद्धतीने आम्ही साधारणपणे एक बारा शेळ्यांना म्हणजे माझावरती आणण्यासाठी स्पॉन्ज त्यांच्या योनी मार्गामध्ये सोडला आपण. तर आज सतरावा दिवस आहे, स्पॉन्ज आम्ही काल काढून घेतलेले आहेत. तर तुम्ही बघू शकता ह्या शेळीमध्ये अगदी चांगला डिस्चार्ज, म्हणजे जसा नैसर्गिकरित्या ज्या शेळी जेव्हा माझ्यावरती येते त्यावेळेला जसा डिस्चार्ज आपल्याला दिसतो एकदम पाण्यासारखा आणि एकदम राईट कन्सिस्टन्सीचा कन्सिस्टन्सीचा जो डिस्चार्ज आहे तो तुम्हाला याच्या ह्या शेळीमध्ये बघता येतोय. येस, तर आता आपण बघितलं की तुझी स्पॉन्ज घालण्याची जी प्रक्रिया ती कशी होते आणि पंधरा सोळा दिवसानंतर जेव्हा आपण तो स्पॉन्ज काढतो त्यावेळेला एक्झॅक्टली काय पोझिशन असते. तर सगळ्यांच्या मनात नक्कीच हा प्रश्न आला असेल की हे स्पॉन्ज कुठे मिळतील आपल्याला. तर आम्ही जी काय माहिती काढली आणि आम्ही जिकडनं स्पॉन्ज मागवलेले, तर अविकानगरमध्ये I C A आरचं सी एस डब्ल्यू आर आयचं एक युनिट आहे जे शेळ्यांवरती काम करतं. तर त्याचा ईमेल ॲड्रेस मी डिस्क्रिप्शनमध्ये देतोच आहे आणि आता तुम्हाला स्क्रीनवरती पण दिसतोच आहे. तर ह्या ईमेल ॲड्रेसवरती ईमेल करून आपण स्पॉन्जची मागणी करू शकतो. त्यांच्याकडे पंचवीसच्या सेट्समध्ये स्पॉन्ज मिळतात.
अगदी आत्ता जी काही किंमत त्यांच्या वेबसाईटवरती दिसते ती आहे सहाशे चौऱ्याऐंशी रुपये पंचवीसच्या सेटला. तर अशा पद्धतीने आपण हे स्पॉन्जही मागू शकतो. ती जी प्रक्रिया आहे ती करायला आयडियली तुम्ही जर एखाद्या वेटरनरी डॉक्टरची मदत केली घेतली की जर तुम्ही नवखे असाल आणि किंवा तुम्ही पहिल्यांदाच करत असाल तर नक्कीच एका वेटरनरी डॉक्टरची मदत घेणं अपेक्षित आहे किंवा तसं केलं तर खूप चांगलं होईल. एकदा का तुम्हाला प्रॅक्टिस झाली आणि ती प्रोसिजर कशी करायची ही तुम्ही व्यवस्थितपणे समजून त्याची प्रॅक्टिस केली की मग स्वतःहून आपण करू शकतो, एवढं नक्की आहे. पण सुरुवातीला ॲटलिस्ट आपण वेटरनरी डॉक्टरची मदत घेणं खूप चांगलं राहील. आता हे सगळं करत असताना आपल्याला काही काळजीसुद्धा घ्यायची आहे शेळ्यांच्या बाबतीतली, आणि ती अशी की सर्वात पहिलं म्हणजे ज्या शेळीला आपण ह्या प्रक्रियेसाठी निवडतोय म्हणजे माजावरती आणण्याच्या प्रक्रियेसाठी निवडतोय तर तिचं मागचं वेत जे आहे ते कमीत कमी दोन महिन्याआधी झालेलं असलं पाहिजे. कारण जर शेळी दोन महिन्याच्या काला म्हणजे तुम्ही ज्या दिवशी करणार आहात स्पॉन्ज घालायचं घालायची प्रक्रिया तर त्याच्या दोन महिन्याच्या आतमध्ये जर ती शेळी व्यालेली असेल तर शक्यतोवर आपण हे करू नये. कारण त्यावेळेला कसं असतो की युटेरसमधलं म्हणजे गर्भाशयातलं काही डिस्चार्ज कधी कधी बाकी असतो तर तो त्रास शेळीला होऊ शकतो. म्हणून शक्यतोवर क्लिअर शेळी म्हणजे एकदम रिकामी शेळी असली पाहिजे की जी दोन महिने आधी किंवा दोन महिने आणि त्याच्यापेक्षा जास्त वेळ घालायला घा गेलेला आहे ती व्याल्यानंतर. आणि त्याच्याहून दुसरं महत्त्वाचं आहे की तिचं मेटिंग झालेलं म्हणजे व्याल्यानंतर ॲक्सिडेंटल मेटिंग तुमच्या अ न कळत मेटिंग झालेलं नसलं पाहिजे, म्हणजे ती शेळी गाब राहिलेली नसली पाहिजे. कारण ह्या प्रोसिजरचा हाही एक भाग आहे की जर समजा ती शेळी गाब असेल आणि त्या शेळीला जर तुम्ही तो स्पॉन्ज तिच्या योनिमार्गात टाकला तर ती शेळी शंभर टक्के गाबटणार, म्हणजे त्या शेळीचं अबॉर्शन होणार. सो त्यामुळे आपल्याला ज्या शेळ्यांना आपण ह्या शे प्रक्रियेसाठी निवडतोय त्या शेळ्या शंभर टक्के रिकाम्या आहेत ह्याची आपण खात्री करून घेतलेली पाहिजे. शेळ्या जसं मी सुरुवातीलाच म्हणलं की काही शेळ्या अशा असतात की ज्या खूप वेळ घेतात माझ्यावरती यायला व्याल्यानंतर, तर ते तुमच्याकडे जर रेकॉर्ड्स असतील तुमच्या प्राण्याचे तर तुम्हाला व्यवस्थितपणे सिलेक्ट करता येतील. तर अशा शेळ्यासुद्धा आपण निवडू शकतो, मेनली करून की ज्या माझ्यावरती यायला वेळ घेत आहेत व्याल्यानंतर आणि तो कालावधी आपला क्रॉस झालेला असतो. पण मेन काळजी घ्यायची आहे की आपल्याला ही ह्याची खात्री असली पाहिजे की त्या शेळीचं मेटिंग झालेलं नाही आहे आणि ती शेळी गाब राहिलेली नाही आहे. नाही तर जर तुम्ही त्याच्यात गाब असल्या शेळीत शेळीमध्ये जर तुम्ही स्पॉन्ज टाकला तर ती शेळी शंभर टक्के गाब वाटणार आहे. तर I hope तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल. एक वेगळा प्रयोग करतोय आम्ही, काही जणांनी ऑलरेडी महाराष्ट्रात केलेला आहे, प्रचलित आहे त्या मानाने, पण आमच्या जिल्ह्यात तरी आम्ही नक्कीच पहिल्यांदा करतोय. म्हणजे इतक्या सगळ्या शेळ्यांना एकत्रितरित्या सिंक्रोनाइज करून माझ्यावरती आणायचं आणि कृत्रिम रेतनाचं तर आहे. सो त्यामुळे जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर तो तुम्ही लाईक नक्की करा, शेअर केला तरी चालेल. तुम्हाला तुमची जर काही प्रतिक्रिया असेल किंवा काही प्रश्न असतील ह्याच्याशी रिलेटेड तर ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये आम्हाला लिहून पाठवा. आणि जर तुम्ही आमच्या चॅनलला पहिल्यांदा बघत असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर आपण पुन्हा भेटू ऑब्व्हियसली ह्या सगळ्या पुढच्या व्हिडिओजमध्ये. तोपर्यंत thank you आणि धन्यवाद.